PAVITRA PORTAL संदर्भात शिक्षक भरती संदर्भात हालचाली सुरू झालेल्या आहे आणि पवित्र पोर्टलवरती एक महत्त्वाचं सूचना प्रसिद्ध झालेली आहे. सूचना काय आहे, कोणत्या हालचाली सुरू झाल्या आहे, तर 7 जून 2024 रोजी पवित्र पोर्टलवरती एक प्रसिद्ध पत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. शिक्षक पदभरतीबाबत हे प्रसिद्ध पत्रक आहे. राज्याच्या विधान परिषदेतील मुंबई, कोकण व नाशिक विभागातील शिक्षक व पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकांमुळे लागू असलेल्या आचारसंहितेमधून शिक्षक पदभरतीस माननीय भारत निवडणूक आयोगाकडून सूट मिळवण्यासंदर्भातील कार्यवाही राज्य शासनाकडून सुरू आहे. म्हणजे जी आता पदभरती होण्यासंदर्भात मान्यता मिळावी, कारण मुंबई, कोकण आणि नाशिक विभागामध्ये आता पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका लागू असल्यामुळे आचारसंहिता त्या ठिकाणी आहे आणि असणार आहे. तर त्यामुळं शिक्षक पदभरती जी आहे त्याला परवानगी मिळावी असं त्या ठिकाणी सांगण्यात येत आहे. तर दरम्यान समांतर आरक्षणातील पदे भरण्याची कार्यवाही करण्याच्या दृष्टीने प्रचलित शासन निर्णयाप्रमाणे संबंधित विभागांचे अभिप्राय प्राप्त करून पदभरतीची कार्यवाही करण्याबाबत परवानगी दिली आहे. तथापि आचारसंहितेतील सुटीबाबत निवडणूक आयोगाचे निर्देश प्राप्त झाल्यानंतर निवड यादी जाहीर करण्याच्या शासनाच्या सूचना आहे. म्हणजे आता सर्व आचारसंहिता मधून सूट मिळवण्यासाठी पत्रव्यवहार किंवा जी प्रक्रिया आहे ती करण्यात आलेली. आता निवडणूक आयोगाकडून त्या संदर्भातील सूचना आल्यानंतर ही पदभरती करण्यासंदर्भात जर सूचना आल्या तर पदभरती होईल, परंतु तशा सूचना आल्या नाही तर मात्र त्याला पुढं थोडासा विलंब जो आहे तो मात्र होऊ शकतो, कारण हे सर्व नियमाप्रमाणे ही सर्व प्रक्रिया आहे. प्रचलित शासन निर्णयाप्रमाणे समांतर आरक्षणातील पदभरती संदर्भात पूर्वतयारी करण्यात येत आहे. कोणत्याही अनधिकृत माहितीवर विश्वास ठेवू नये. बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहिती प्रसारित करण्यात येईल. आता सदर ही जी माहिती आहे या माहितीचा सोर्स पवित्र पोर्टलवरती आपल्याला सदर जी माहिती आहे ही अधिकृत माहिती देखील पाहायला मिळेल. आणि यामध्ये सुद्धा सांगितले का कुठेही अनधिकृत जे आहे त्या माहितीवर विश्वास आपण ठेवू नये.